श्री विठ्ठल.
हरी विठ्ठल.
आपण आळंदी पुण्यभूमी या ठिकाणी आहोत आणि आज समाधी सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत आणि अनेक कोण्या कोण्यातून, भारताच्या अनेक देशातून या ठिकाणी भक्तमंडळ येते. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवलया, तुका झालाशे कळस आणि भजन करा सावकाश. कुठली तरी महिला मंडळ आहे बघा.
हा.
आई, आपण कुठून आल्या?
आम्ही सुरतहून आलो दादा.
बरं.
गुरुवारी करून निघालो माऊलीच्या समाधी दर्शनासाठी आणि माऊलीचं वर्णन आपल्याला होणार नाही, तर माऊलीसाठी आम्ही इथं येऊन या नगरीमध्ये धन्य झालो आणि आनंदित झालो. माऊलीचं काय वर्णन करू आम्ही, आम्हाला काही त्रास नाही. माऊलीने फुलासारखा आणला आणि माऊली जन्म जलम असंच आणा, युगे ना युगे तुमच्या चरणात ठेवा. आम्ही केंद्रे महाराजच्या दिंडीत येता, पायवारी पण करता केंद्रे महाराजच्या दिंडीत येऊन आणि आम्हाला काही एवढा आनंद असतो. आम्ही एक महिन्याच्या अगोदर सर्व व्यवस्था करून इथं माऊलीच्या दर्शनासाठी येतात सर्वजण आम्ही.
आणि कुठं थांबले होते मग आजी आता?
केंद्रे महाराजच्या मठात थांबलेलो आहे आम्ही.
बरं, आणि पायी आले का एसटी वाहनाने?
आम्ही वाहनाने आलो यावेळेस आणि याच्या वेळेस आषाढीच्या वेळेस पायी येतो. केंद्रे महाराजांनी ज्ञानेश्वरी कोरलेली आहे तिथे दगडामध्ये.
बरं बरं.
हा, तर ती अगदी पाहण्यासारखी आहे. सर्व जग म्हणजे सगळे देशाचे लोक येऊन तिथे पाहतात. आम्हाला खूप आनंद होतो आणि आम्ही गुजरात मधून आलेलो आहे आणि पायी वारी करतो. हा हा.
आणि ज्ञानेश्वरी बघा, आपल्या घरामध्ये नुसती पूजासाठी आपण ठेवलेली असती, पण आज केंद्रे महाराजांनी
केंद्रे महाराजांनी भिंतीवर कोरलेली आहे.
फार मोठं कार्य केलं.
फार मोठं कार्य केलंय. तर सगळ्यांनी त्या त्या ठिकाणी येऊन सगळ्यांनी आनंद मिळवायचा, ज्ञानेश्वरी पाहायची आणि आम्हाला जन्मोजन्मी माऊलीचा वास मिळावा हेच आम्हाला हे.
आता किती वाऱ्या झाल्या तुमच्या किमान?
21.
21 वाऱ्या झाल्या.
21 वाऱ्या झाल्या.
वा वा वा.
माऊलीने करून घेतल्या.
माऊलीने करून घेतल्या.
माऊलीने करून घेतल्या.
केंद्र महाराजच्या ह्याच्यात होतो आम्ही.
माऊलीच्या सोहळ्यासोबत चालले काय एखाद्या वारीला आळंदी ते पंढरपूर?
हा, त्याच केल्या 25 आम्ही माऊलीच्या सोहळ्यासोबतच.
नाही.
अरे
नाही, तिथून आषाढीच्या केल्या, आता नाही, ही नाही केली.
आषाढीच्या.
आषाढीच्या केल्या.
आषाढीच्या.
माऊली बरोबरच केल्या.
माऊली सोबत गेले आम्ही इथून पंढरपूर.
बरं बरं. पायी वारी घडो आणि देहे संतादारी पडो. वा. आणि तरणे पण भरपूर आलेले आहेत बघा, मुलं आहेत, मुली आहेत.
बोल रे.
हे कोण मुलगा आहे का?
सर्वांना एवढा
मुलगा आहे, बोलणार आहे थोडस.
वा वा, धन्य माता पिता.
बोलस का बोला ना कोणी बोला.
सर्वांना एवढा आनंद आहे ना.
तर बोल बाई.
त्यांचा आनंद मात नाही.
हे नवीनच आले.
आम्ही गुजरात मधून, आम्हाला आमच्या आईंनी आणलं सोबत.
हा हा.
नाही हो, माय माऊलीने आणलं.
माऊलींनी आणलं. एकदम आनंदात आलो आम्ही. आम्हाला कुठलाही त्रास झाला नाही. आम्ही 4 दिवस झालो आईंसोबत आहे. पंढरपूरची पण यात्रा केली.
आता केंद्रीय महाराजच्या
आता केंद्रीयच्या महाराजांच्या मठात जातोय. एकदम व्यवस्थित फुलासारखं एकदम आम्ही.
आता आंघोळीसाठी चालले ना?
आता हा, आंघोळी इंद्रायणी.
इंद्रायणीमध्ये आंघोळीला चाललोय.
बघा.
आमच्या बरोबर लहान लहान मुलं आहे.
लहान मुलं आहे.
होय, वा.
हा माझा मुलगा. हा.
बाळ, काय शिकतो तू?
सांग.
मी का?
शाळेत?
सांग बेटा.
कोण्या वर्गात?
दुसऱ्या वर्गात आहे मी.
दुसऱ्या वर्गात आहे. आणि कोणासोबत आला?
आई.
मी आई बाबा.
बरं, आता शाळा शिकून तुला काय बनायचं बरं?
IPS officer.
IPS. आणि सगळं बंद करून टाकायचं IPS अधिकारी म्हटल्यावर.
वारकरी बनायचंय म्हणा.
नाही.
नाही.
वारकरी.
नाही, चालू राहणार.
चालू राहील. इंद्रायणी आंघोळीचं पाणी शुद्ध करसाल का?
हा.
वा वा, एकदा IPS साठी टाळ्या वाजवा.
वा.
कर्तव्य दक्ष माता आणि निर्व्यसनी सत्वगुण संपन्न पिता असावा लागतो, त्यावेळेस अशी संतती जन्मते बर का.
बोला ना स्वामी जरा. बापरे.
याच्या काय तुझ्या आईचं आणि बाबाचं नाव?
आईचे नाव आहे पूजा बारी आणि बाबांचे नाव आहे संदीप बारी.
बघा, पूजा म्हटल्याच्या नंतर त्यांचे आई वडील सुद्धा आली का आई?
ही काय
एकदा पूजासाठी टाळ्या वाजवा पुन्हा एकदा. वा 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 वा. ताई, तू पण शिक्षण घेत असतील ना? नाही का?
हा, बोल ना बेटा, बोल ना, मी तर सांगते.
मग आता शिक्षण सोडून काय काय चालू आहे शिक्षण समोर आता?
वारकरी
माझं आता 12वी चालू आहे, कॉमर्स मध्ये आहे मी, कॉमर्सला घेतलेलं आहे.
बरोबर. आणि शिक्षणाचं हे सोडून वेळ काढून कशा आले वारीला तुम्ही बरं?
माझी इच्छा होती इथे यायची म्हणून.
माऊली.
वा वा. खूप आनंदाची गोष्ट आहे बघा.
वारकरी म्हणा मी.
आतापर्यंत महिला एक आबळा होती, पण आपल्या राष्ट्रपती, काय नाव, प्रतिभाताई पाटील, आमच्या जळगावच्या, त्यांचं माहेर जळगाव. पण हे तुम्हाला आठवतं, प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या, पण ज्ञानेश्वर माऊलीला ताटी कोण उघडायला लावली?
मुक्ताईने.
हा, मग याच्यातच मुक्ताई, जनाबाई नाही का? आणि शिवाजीची आई काय नाव?
जिजाबाई.
जिजाबाई. आणि जिजाबाई मुक्ताई आहेत म्हणूनच आशय बालाला जन्म दिला जातो. म्हणून आपले मुख्यमंत्री साहेब काय वेळे नाही तुम्हाला भेटी मानून घ्यायला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञान भगवान की जय.